नमस्कार, मी शुभ्रा चंदन बोरगावकर. आज तीन जानेवारी क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त सावित्रीबाईंच्या चरणी नतमस्तक होऊन मी सावित्रीबाई बोलते हा विषय मी तुमच्यासमोर सादर करते. ओळखलात का मला? नाही अजून? अहो पोरीनं, तुमच्या आयुष्यात शिक्षणाची ज्योत आणली नव का म्या? म्हणून तर एकविसाव्या शतकात तुम्ही म्हणता ना, सावित्रीनं स्वप्न पाहिलं, ज्ञानाचं हे दीप लाविलं, त्या दीपाचं तेज झळकलं, मंगल दिन हा आला. पण बरं का पोरींनो, हे सुखाचे दिवस असं सहजासहजी नाही आलं. आमच्या काळात म्हणजे पावणे दोनशे वर्षापूर्वी आजच्यासारखी परिस्थिती नव्हती. त्या काळी स्त्रियांना, पोरीबाळींना बाहेर पडणं बी लय अवघड होतं. मग शिक्षण तर काय लांबचीच गोष्ट. तरी बी ज्योतिबांनी मला लिहायला वाचायला शिकवलं. विवेकानं प्रत्येक गोष्टीचा विचार करायला लावला. मग माझ्यात बी हळूहळू आत्मविश्वास आला. मला बी कळून चुकलं की माझ्या प्रमाणच प्रत्येक स्त्रीनं मुलीनं शिकायला पाहिजे. यासाठी मी धडपडले. समाजालाच आपलं घर मानलं. पुढं ज्योतिबांच्या संगतीनं पुण्यात भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली आणि तिथूनच पोरींनो तुमच्या खापर पंजा पंजा आज्या आया समजा शिकल्या आणि शिक्षणाची गंगा पार तुमच्या दारात आली. आज तुम्ही घराची चौकट ओलांडून बाहेर सहज फिरू शकताय, नवीन नवीन गोष्टी शिकू शकताय. हिरकणीचा आदर्श घेऊन तुम्ही लहान लहान पोरी लय छान शिकताय, याचा मला लय आनंद वाटतो बरं का. पण का बरं आज मी तुमच्यासमोर आली असन? अहो, कारण त्या कोरोनाचं संकट सारं जगभर पसरले म्हण. त्या कोरोनामुळं समध्या शाळा बी बंद झाल्या, पण शिक्षण मात्र चालू आहे, याचा मला लय आनंद वाटतोय. आज तुम्ही त्या मोबाईल आणि टॅबवर जे ऑनलाईन शिक्षण घेताय ना, त्यामुळं तुमच्या हातात लई वेळ आहे. मी सांगते बरं का पोरींनो, ह्या वेळेचा सदुपयोग करा. आईला घरकामात थोडी का होईना मदत करा, तिच्याकडून चार चांगल्या गोष्टी शिकून घ्या. तुम्हाला सांगते पोरींनो, मला की नाही पुस्तक वाचायला लय आवडायचं, पण आमच्या काळात कुठं वाचनालयात जायला जमायचं. पण तुम्ही बाळांनो वाचनाची आवड जोपासा, तुमचे छंद जोपासा, फुलझाडं लावा, फुलपाखराप्रमाणे तुमचं आयुष्य रंगीबेरंगी आणि आनंदी करा. आज या सावित्रीनं जरा जास्तच ऐकवलं ना हो तुम्हाला, पण काय करू, लेकी आहात ना तुम्ही या सावित्रीच्या. मग ऐकाल ना माझं? आता एक विचारणं झालं, मला विश्वास आहे तुम्ही नक्की ऐकाल. येते मी, धन्यवाद.
मस्त.